एक गेली तिच्या आईला.
हळू ना तुम्ही.
पहिले थोडीशी माती घ्या पटा.
हा ना, ते काढून घेतो.
दीदी, दीदी, पिकं तुडवू नको.
घेऊ मी.
पीक तुडवू नको. हे घ्या पप्पा. बाबा, मुंग्या आहे तिकडे, तुम्ही बसले.
अगं काय?
थांबा पप्पा.
थांब ते, असं ठेवायचं.
हा, करूच ना.
हे कोणाचं आहे?
लोट वा.
दीदी, पिकावर पाय.
चालू कर रेकॉर्डिंग.
केलं.
त्या कॉर्नरला जा, नानांच्या त्या साईडला.
आबा, जाऊ दुसरं.
दे, मी मोबाईल पकडतो.
नानाच्या हातात रेकॉर्डिंग चालू कर.
केलेस?
हा, केलं.
सोड.
हलका मोबाईल आहे जरा जास्त.
सोड, सोड, सोड रे तू हे काय.
माती टाका.
इथे पण बसायची.
वहिनीची जागा ही फिट असायची इथली मागची.
फिट जागा होती ती.
फिक्स जागा होती त्यांची. मग टक.
माती टाका ना त्याच्यात.
ब्लेड सांभाळा.
आबा, आबा.
रोपटं खाली ठेवा.
मी फाडतो ना ते.
ब्लेड मारा. नाही, ते करतील बरोबर.
आबा, माती टाका त्याच्यात.
थोडी जरी चुकला.
सगळ्यांनी माती टाका थोडी थोडी इथे पण.
मुळी कापायला.
नंतर झाड लावा, थांबा.
हा हा, बरोबर आहे. टाका टाका, सगळ्यांनी माती टाका थोडी थोडी, चला.
अरुण, थांबा बाळा, पाय घसरा माझा.
चालू ठेव.
ही
उभा उभाच राहू दे बाळा.
चंद्रभाऊ, भैरव आणि मी.
उभा राहू दे, उभा.
आबा होता. फुल झाडं भरून आणली आणि तिघांच्या तीन वाटण्या केल्या. माझी सगळी झाडं जगली, त्यांच्या दोघांची एक पण झाडं जगली नाही. कारण काय, अहो, आता तुमची झाडं सगळी जगली.
मार ब्लेड.
हे यार, उभंच राहा.
चप्पल नाही. हे तू पकड, घे.
आपण
मला टाकायची ना, पकड इथे 2 मिनिटं.
मी टाकत नाही कुठं, पटकन.
मूळ मोडेल पप्पा.
अरे, हे पकड.
हे थांबा, मला टाकायचं, थांबा.
पिशवी द्या इकडे.
अरे, ते हे थोडं ते बघ भैमग.
ए, तुला सांगितलं ना, त्याच्यात पाय देऊ नको खाली. तोंड पण दाखवू दे. तिकडे जा मारा.
हे लेवल बघ रे.
वरती पाहिजे बाप्पा.
ब्लेड कुठे टाकलं?
वर पाहिजे. उचला.
हे मातीवर.
अशी त्या लेवल, वरच्या लेवल नको.
ही लेवल.
थांब थांब, मला जाऊन दे पडून.
माझ्या बाजू.
हे पकड जरा हातात.
नाही नाही.
अजून अजून घे, अजून घे.
माती द्यायची.
पिकावर पाय
बस.
मधोमध घ्या ना. अजून लागेल ना?
मधोमधच आहे ना?
आंब्याचं.
अजून लागेल ना माती त्याच्यात?
आता हेच माती. झाडावर नाही, झाडावर नाही.
झाडावर नको टाकू, खाली टाक.
झाडा माती नको टाकू.
दोन्ही साईड. तिकडे पण आहे माती, त्या साईडला पण माती आहे. या साईडची या साईडलाच घे.
व्हिडिओ पकडा ना.
छकुली, तू घे मोबाईल हातात, त्याला जाऊ दे.
बोल ना मला आता मोबाईल पकडा.
जा अरुण, जा.
बंद कर चकुली, बंद कर रेकॉर्डिंग, बस झालं एवढं.